नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान फोर्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण एक नवीन मशीन बनवलंय मित्रांनो, बोर मधून मोटर काढण्यासाठी. म्हणजे जे पाईपवर आपल्या स्वस्तिक वगैरे पाईप असतात, त्या पाईपवर जी सोडलेली मोटर असते, चारशे पाचशे फूट हजार फूट खोलीपर्यंतची जी मोटर आहे ती काढण्यासाठी आपल्याला चार चार पाच पाच माणसं गोळा करावं लागतात. त्या प्रश्नावर सोल्युशन म्हणून आपण ही मशीन काढलेली आहे मित्रांनो. तर आपण ह्या मशीन बद्दल आता थोडी माहिती घेऊयात मित्रांनो. तर मशीन कशी काम करते, तर ह्या मशीनला आपण जो बूम दिलेला आहे तो बारा फुटापर्यंत वर उचलला जातोय. आपण तो वर उचलून बघूयात. उचलले मित्रा जरा वर बघा, हा बघा, हे बघा, अशा प्रकारे ही हँडल इथं दिलेला आहे. ही हँडल फिरवल्यानंतर हा बूम आपला वरती जातो, बारा फुटापर्यंत जातो. तसेच आपण हा होल्डर दिलेला आहे. हा होल्डर फक्त पाईप मध्ये आपण सॉकेटमध्ये अडकवायचा आणि असं लॉक टाकायचं. इथं सॉकेट अडकवलं की डायरेक्ट आपल्या ह्याच्यातनं मोटर आपली वर काढता येते. इथं जॅक आपण दिलेला आहे पाईप पकडण्यासाठी. तर हा जॅक मित्रा, हे जॅक फिरवून दाखव जरा, इकडून घे रे, क्लोजअप घे जरा इथं. हा हा जॅक तुम्हाला आत बाहेर करता येतंय. ह्याच्यामध्ये तुम्ही पाईप पकडू शकता एकदम इझिली. इथं हँडल दिलेला आहे, हँडल फिरवला की तुम्हाला पाईप पकडता येते. तसेच आपण आता इकडे या, जर आपल्याला समजा चालू मध्ये जर तुमची लाईट गेली वगैरे, आपण हे जो मोटर बसवलेली आहे तीन एच पी ची थ्री फेजची मोटर आहे, तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड डायरेक्शननी मोटर फिरवता येते. तरी शेतकरी मित्रांनो, जर आपली लाईट गेली चालू मोटर काढण्यामध्ये, तर आपण इथं हँडल दिलेला आहे. हा हँडल फिरवल्यानंतर पण तुम्ही एका हातानं मोटर वर काढू शकता. तर असा हँडल फिरवल्यानंतर पण एकदम सहजरित्या तुम्ही मोटर काढू शकता. तसंच एकदम मजबूत आपण इथं बघा खाली अडीच इंची स्क्वेअर पाईप, कॉईलचे पाईप वापरून आपण पूर्ण बॉडी बनवलेली आहे मित्रांनो. एकदम हेवी मध्ये आहे. तुम्ही चाक बघू शकता, चाक पण आपण कट केलं चालतं. तर चाक पण आपण चार पन्नास दहाचे चाक आपण ह्याला लावलेले आहेत. एकदम हेवी चाक, मटेरियल एकदम मस्त वापरलेलं आहे. तरी तुम्ही या ठिकाणी इकडून बघू शकता, समोर आपण डायरेक्ट तीन इंची पाईप मध्ये बूम वगैरे बनवलेला आहे. एकदम हेवी स्ट्रक्चर आहे मित्रांनो, एकदम ओरिजिनल मटेरियल आपण वापरलेलं आहे. तसेच इथं आपण हा हँडब्रेक दिलेला आहे, जेणेकरून मोटर सोडताना किंवा वर काढताना तुम्हाला ज्यावेळेस थांबवायचं असेल तर हे ब्रेक दाबला तर आपली मोटर जिथं पाहिजे तिथं आपल्याला थांबवता येते मित्रांनो. तर अशा प्रकारे जर आपले कोणी मित्र असतील जे गावाखेड्यात असतील, शिकलेले असतील, त्यांना व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी ही कप्पी मशीन घेऊन जाऊन मोटर काढण्याचा सोडण्याचा व्यवसाय एकदम योग्यरित्या करू शकतात मित्रांनो. म्हणजे जे बेरोजगार असतील त्यांच्यासाठी एक रोजगार निर्मिती होईल ह्या मशीनच्या त्यानं. आणि त्या मित्रांना मदत म्हणून आपण ह्या मशीनची किंमत एकदम कमी ठेवलेली आहे. म्हणजे तुम्ही अपेक्षा पण धरू शकत नाही. मार्केट रेटपेक्षा आपली मशीन जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये कमी रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. आणि एकदम मजबूत आहे. ह्या क्वालिटीची मशीन आणि अशी मशीन तुम्हाला मार्केटमध्ये एवढ्या कमी रेटमध्ये कुठंच भेटणार नाही. आणि जर भेटत असेल तर आमची मशीन फुकट घेऊन जावं मित्रांनो. त्याच्यामुळं आता तुम्ही डायरेक्ट किसान फोर्स मध्ये या, मशीन लाईव्ह स्वतः डोळ्याने, तुमच्या डोळ्यानेच बघायची मित्रांनो. इथं आल्यावर कशी आहे, मजबूत आहे का कशी आहे, आणि तुम्हाला आवडली तरच बुकिंग करायची. आपल्याकडे मशीन बुकिंग केल्यानंतर आठ ते दहा दिवसात तुमच्या ऑर्डर प्रमाणे आपण ही मशीन बनवून देतोय. आणि ही मशीन तुम्हाला मोटरसायकलला जोडून घेऊन जाता येते कुठं पण, शेतामध्ये असू द्या किंवा आमच्या शॉपवरनं डायरेक्ट तुम्ही मोटरसायकलवर आपण त्याला हुक दिलेला आहे मित्रांनो, तर ती मशीन तुम्ही डायरेक्ट मोटरसायकलला जोडून घेऊन जाऊ शकता. तरी मित्रांनो, आता इकडे तिकडे बोंबलत हिंडत बसू नका, चौकात फिरू नका, डायरेक्ट किसान फोर्स मध्ये या, तुम्हाला रोजगाराचं साधन उपलब्ध होईल मित्रांनो. काय टेन्शन घ्यायची गरज नाही. धन्यवाद.